पांढरवालं.
चालू केलं. मित्रांनो, आता आम्ही आमच्या मेसवर आहे. आमच्या मेसच्या ताईनं आणि मेसच्या ताईच्या आईनं, आमचे पण आई आहेत आधी, त्यांनी खूप छान असं एक अ, प- हे बनवलेलं आहे, रेसिपी आहे.
हा.
त्याचं नाव मला माहीत नाही, पण आपण नाव विचारून घेणार आहे. हे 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 आई आमच्या मेसच्या ताईच्या आई आहेत हा, माझ्या पण आई आहेत हा.
हा.
आमच्या ताई आमची बहीण झालेली आहेत हा. तर आता आपण नाव विचारणार आहोत, हे कशाचा पदार्थ आहे तो. हे काय आजी?
ते पहिलं वाजवायचं.
पैल पैलवान म्हणतात इकडे.
हा.
आम्ही अनसिंगमध्ये आहे, वाशिम भागाकडे.
हा.
याला पैलवान म्हणतात.
हा.
आणि पैलवानसोबत हे हे लोणचं कशाचं आहे?
कवठीचं.
कवठे, कवठी, कवठ.
कौठ.
कवठ्याचं लोणचं आहे हे मित्रांनो. अ, लिंबू, कांदा, परत चटणी कशाची आहे?
शिमला मिरच्याची.
शिमला मिरच्याची चटणी आहे. ही भाजी आंबर चुक्याची भाजी आणि चपाती असं खूप.
आंबट आंबट चुक्याची भाजी. ठेचा.
आणि ठेसा पण आहे, ठेसा पण आहे, मी घेतला नाही. बघा ठेसा, ठेसाबरोबर तेल पण आहे. असं खूप छान असं व्यवस्थित जेवायला आम्हाला दररोज मिळते. आणि इकडं बघा, जेवण्यासाठी आपला तुमचा मित्र अं, फाळके, परत विजय कदम पण जेवत आहेत. आणि आमच्या मेसच्या ताईची मुलगी माझी भासी ही पण आहे, पाहुणा पण आहे, तो भैया पण आहे. आणि तिच्यासाठी किराणा दुकान पण आहे बघा, खूप छान असं. मित्रांनो बघा, एवढं छान मेसवर जेवायला कधी कुठं बघितलं नसेल तुम्ही, कारण की बरेच जण आपले मित्र बाहेर राहतात. तर असं जेवण फक्त आणि फक्त अनसिंगमध्ये अ, चौधरी मेस म्हणून आहे. माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे त्यांचा.
बाई पोळ्या आण गं.
तुम्ही इकडं अनसिंगमध्ये आल्यानंतर कधीही मला फोन करू शकता, भेटू शकता आणि मी तुम्हाला ॲड्रेस देऊ शकतो या मेसचा. बाय मित्रांनो.